सौ लीलावती रिखवलाल शाह कन्या विद्या मंदिर नीरा, 1991 ते 2006 या बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आज मोठ्या हिमतीनं आणि मोठ्या प्रयासानं नीलू यादव ही माझी एक विद्यार्थिनी होती. त्या विद्यार्थिनीनं सर्व मैत्रिणींना एकत्र करण्याचं काम केलेलं आहे. गेट टुगेदर म्हणजे काय, तर मान सन्मान याच्यापेक्षा संवाद साधण्याचं एक मोठं माध्यम, यामुळं एक व्यासपीठ विद्यार्थिनींना उपलब्ध होतं आणि विद्यार्थिनी आपापलं सुखदुःख एकमेकांशी, मैत्रिणींशी शेअर करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं जगण्याची एक नवी उमेद त्यांना प्राप्त होते. आणि गेट टुगेदरचा हा उद्देशच आहे की आपल्या जीवनात आलेली दुःख मैत्रिणीशी आपण शेअर केली तर आपल्याला एक नवीन जगण्याची उमेद प्राप्त होते. मी त्यानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थिनींचं कौतुक करतो की त्यांनी हा गेट टुगेदरचा मेळावा आयोजित केला आणि आपली सुखदुःख मैत्रिणींना वाटण्यात त्या यशस्वी झाल्या. पुढील आयुष्यासाठी त्यांना मी माझ्यातर्फे, माझ्या सर्व गुरुवर्यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आहे सुरू ना? जय श्रीकृष्ण. हा आज या रयत शिक्षण संस्थेच्या सौ लीलावती रिखवलाल शहा कन्या विद्यालयाच्या माझ्या लेकींनी हा जो 92पासूनच्या 2006पर्यंतच्या विद्यार्थिनींनी जो गेट टुगेदर एकत्र आम्हाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षिका सर्व आम्हाला बोलवून या ठिकाणी आमचा जो सत्कार केलेला आहे त्याबद्दल या माझ्या लेकींना पुन्हा पुन्हा धन्यवाद देते. आणि हा जो आनंदाचा क्षण आहे तो आम्ही असाच आमच्या मनामध्ये साठवून ठेवणार आहोत. मी माझ्या कलिग्सला, माझ्या मैत्रिणींना, मी माझ्या ज्या मला सुरुवातीला मी माझ्या ज्या ज्या आईसारख्या ज्यांनी मला सांभाळलं त्या माझ्या सगळ्या मला त्यांना भेटून खूपच आनंद झालेला आहे. आणि या लेकी आता त्यांनाही म्हटलं की तुम्ही माझ्या आईच्या रूपात, मातेच्या रूपात मला दिसत आहात की तुम्ही आमचा आता आमचा सांभाळ तुम्हाला करायचा आहे, तर तुम्ही असंच आम्ही आमच्या संपर्कात राहूया आपण सगळे आणि अशीच आपल्या जीवनाची वाटचाल, यशस्वी वाटचाल करूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना पुन्हा पुन्हा आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आणि हे आनंदाचे क्षण आपण असेच घेऊन आपापल्या क्षेत्रामध्ये आपापल्या कामाकडे वळूया आणि जे जे काही समाजासाठी आपल्याला चांगलं करता येईल ते करण्याची आपण संधी दवडू नये. आपण आपलं काम असं चांगलं करत राहूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद.
माझं नाव मोनिका शहा. मी 1997 बॅचची आहे. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. ह्याच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा जर आनंद बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की आम्ही किती आनंदी आहोत एवढ्या वर्षांनी पण भेटून.
खूप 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 आनंद झाला आहे. एक औषध कसं बरं करतं माणसाला, तसा मैत्रिणींचा सहवास हा आम्हाला बरा केला आहे. खूप जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. आम्ही ॲक्च्युली शाळेमध्येच पोचलो, कोण कुठल्या बेंचवर बसत होतो, काय करत होतो. आमचे लाडके टीचर खूप मायाळू होते, त्यांनी आम्हाला खूप छान आमचा पाया भक्कम करून घेतला आहे. आणि ह्या आठवणी आम्ही कधी कधी आयुष्यभर विसरणार नाही आणि आजच्याही आठवणी आम्ही सोबतच घेऊन जाऊ. आणि ह्या माझ्या मैत्रिणी ह्या सगळ्या, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्हाला लक्षात येतोय, माझ्याही चेहऱ्यावरचा आनंद लक्षात येतोय. त्यामुळं आम्ही खूप आनंदी आहोत आज सगळ्यांना भेटून. धन्यवाद.
आज आम्हाला विसरून आम्हीच मुलं झालोय असं मला तरी वाटतंय.
हा, दोन दोन ऐका ना, काय कर.
आज दिनांक 5 मे रोजी सन 1991 ते 2006 या सौ लीलावती रिखबलाल शहा कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींचा, माजी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. आणि हा जो मेळावा आहे तर हा खरोखरच जुन्या ज्या आठवणी आहेत तर या बालपणीच्या आठवणींनी युक्त अशा प्रकारचा आहे. आणि सगळीकडे जुन्या बालपणीच्या मैत्रिणी भेटल्यामुळे त्यांना अतिशय आनंद झालेला आहे. त्याचबरोबर जुने जे शिक्षक आहेत, या शिक्षकांनी शिकवलेले दिलेलं जे ज्ञान आहे तर या ज्ञानाच्या जोरावरती आयुष्यामध्ये उत्कृष्ट अशा प्रकारचं ज्ञान संपादन करून या विद्यार्थिनी आणि शिक्षकांचा जणू दुग्ध शर्करा योग मानला तरी काही हरकत नाही. कारण या ज्या विद्यार्थिनी आणि शिक्षक यांची गाठभेट घडवून आणण्याचं कार्य या ठिकाणी या विद्यार्थिनींनी केलेलं आहे. उत्स्फूर्त अशा प्रकारचा या सर्व विद्यार्थिनी आणि सर्व जे सेवक आहेत, त्या काळचे जे सेवक आहेत तर ते सेवक सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तर हा संसारात रमूनसुद्धा आजच्या दिवसामध्ये त्या अतिशय बालपणाप्रमाणे शाळेतील जीवनाप्रमाणे या ठिकाणी आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो.
नमस्कार, मी सोनाली काकडे देशमुख. मी 2004च्या बॅचमध्ये सौ लीलावती रिखवलाल शहा कन्या विद्या मंदिर या शाळेत 10वीच्या बॅचमध्ये शिकत होते. आज 2024ला योग आला आहे माजी शिक्षक आणि माजी विद्यार्थिनी यांचा स्नेहमेळावा घेण्याचा. याचा सगळा अट्टहास घातला 1992 मे बी 91च्या बॅचनं आणि तो अट्टहास आज पूर्णही झाला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यानंतर वेगवेगळ्या कॉन्टॅक्ट्स, शिक्षकांच्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून सगळ्यांचे कॉन्टॅक्ट मिळत गेले. सगळे शिक्षक आज 60-70 शिक्षक आणि 150 ते 200 विद्यार्थिनी असे 250-300 आजी माजी विद्यार्थी आणि शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. धन्यवाद त्या सगळ्या मेहनत घेणाऱ्या मुलींचे, मागच्या बॅचचे, ज्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे आणि सगळ्या शिक्षकांचे देखील धन्यवाद. आज एवढ्या विद्यार्थिनींच्या विनंतीला मान देऊन सगळे शिक्षक या ठिकाणी हजर झालेत. बऱ्यापैकी एवढे कॉन्टॅक्ट करणं खूप अवघड आहे, पण ह्या सगळ्या अवघड गोष्टी मागच्या एका महिन्यापासून अहोरात्र काम करून झटून हे आज इतकं छान म्हणजे अगदी स्वप्नवत वाटते, वाटत पण नाही आहे आम्ही आज ह्या मेळाव्याला आलेलो आहे किंवा एवढे शिक्षक देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. So thank you so much to all students and all teachers. Thank you so
Hello, नमस्ते. मी मोहिनी जेदे निकम. आज खूप वर्षानंतरनं आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलेलो आहोत. खूप खूप आनंद होत आहे. 1991 ते 2005पर्यंतच्या सगळ्या मुली एकत्र जमलेल्या आहेत. माझी शिक्षक, माझे विद्यार्थी सगळे एकत्र जमलेले आहेत, त्यामुळे खूप मला आनंद होत आहे. सौ लीलावती रिखवलाल शहा या कन्या शाळेने आम्हाला विद्यार्थ्यांसाठी खूप काही दिलेले आहे, त्याचे आम्ही खूप ऋणी आहोत. धन्यवाद.
1900 या साली एकत्र झाल्यानंतर मला खूप आनंद असा वाटतोय. जणे शेतात असं राबताना सोन्याची खाण मिळाल्यासारख्या आमच्या मैत्रिणी सगळ्या भेटलेल्या आहेत. या कार्यक्रमामुळे आम्हाला खूप आनंद झाला. जुन्या मैत्रिणी भेटल्या, आमच्या एक नवीन आठवणी म्हणून आम्हाला एक अशी शाळेची माझी मैत्रीण म्हणून एक असा प्रोग्राम मिळाला, त्यामुळे खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद शिक्षक आम्हाला भेटले त्यामुळं. धन्यवाद, thank you.
मी रेखा राजेश रणवरे. माझं शाळेतलं नाव होतं रेखा हनुमंत ताटे. मी 1998-99मध्ये दहावीच्या बॅचला होते. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी आत्ता 2024मध्ये विद्यार्थी स्नेह सौ लीलावती रिखवलाल शाह कन्या विद्या मंदिर निरा येथील विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजन केलं. त्याच्यामध्ये माझ्या जुन्या मैत्रिणी, शिक्षक, जुन्या आणि नवीन काही मैत्रिणी भेटल्या. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. आणि असाच प्रोग्राम दरवर्षी होत जावं ही मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.